वाढदिवस आहे, त्याच्यानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटायचं तर तुम्हाला यावं लागेल. संकेत सरला एक फोन केला, केंद्रीय मुख्याध्यापक, तर ठीक आहे म्हणजे येतो. मग असं मग एवढं की आता गेलो एक दोघं घेऊन दादा एक राहतील, तुम्हाला एक बोलवावं असं. पण वाटत आमच्या नेताजीला बोलवणार होतोच, कारण त्याच्याकडे आमचं लई मोठं काम आहे. त्याला बोलवलं, साहेब भेटले आणि धनंजय महाराज आले, आमचे साहेब आले. आणि जिथं चांगलं काम होतंय तिथं आपोआप चांगले माणसं पण येतात. इथं जसं ग्रामपंचायतचं काम चांगलं आहे तसं साहेबाचं काम इतकं उत्कृष्ट आहे का सगळ्यालाच माहीत आहे. ही फरशी संकेत सर काढून टाकलेली फरशी होती, काढून डेंट मारलेला होता.
हं, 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 हं.
साहेबांना म्हणले की ही जपून ठेवा, सरपंचाला हे तसं ठेवा म्हणून.
हं, हं, हं,
आणि ती फरशी जे की कुठं तर उचलून नेणार होतं, कुठं तर म्हशी खाली ह्याच्या खाली ती कुठं तर काहीतरी टाकणार होती.
हं. हं,
पण साहेब आमची एक दृष्टी अशी आहे की कुठं काय करता येते प्रत्येक काम करताना, आणि साहेबाचं एवढं बारकाईनं आणि त्या कामाच्या दर्जाकडं लक्ष असतं.
हं, हं, हं.
आणि आमचे सरपंच पण कुठल्याच कामामध्ये काटकसर राहत नाही. जे जे बी काम साहेबालाही माहीत आहे, जे काम होतंय ग्रामपंचायतचे ते खूप उत्कृष्ट काम होतंय. आणि जसं ग्रामपंचायत सदस्य आहेत, तसेच नागरिक आहेत, सैनिक कार्यालय मोठं भव्य सैनिक कार्यालयाचं उद्घाटन झालं. मला वाटायला तालुक्यातलं आपलं एकमेव सैनिक कार्यालय आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हं.
आणि यावर्षीपासून तिथं झेंडा पण साहेब झेंडा पण सुरू करू आपण पंधरा ऑगस्टपासून.
हो, हो.
हां, तर एक सैनिकवाडी या नावातला शोभणारं देशप्रेमी आणि राष्ट्रभक्तीचं एक प्रखर उदाहरण तर ती केंद्रेवाडी आहे. आणि इथं सेवा करायची आम्हाला पण खूप चांगली संधी मिळाली आणि यापुढेही चांगले शिक्षक इथं येत राहो ही माझी सदिच्छा. आमचे सरपंच माधव केंद्रे, माधव शिवारबाबा केंद्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचं आयुष्य खूप स सुख समृद्धीचं जावो याविषयी स सदिच्छा व्यक्त करत आहे. तसेच आमची जी शिक्षक समिती आहे ही शिक संघटना जी आहे साहेब, सतराशे साठ संघटना झाली, पण शासनाच्या मान्यता प्राप्त दोनच संघटना आहेत, एक शिक्षक समिती आणि एक शिक्षक संघ. दोनच संघटना जी शासन मान्यता प्राप्त आहे. नाहीतर प्रत्येकाला ज्याला वाटलं त्यांना उठतंय संघटना स्थापन करतंय, मग अध्यक्ष सचिव झाले की तिसरा माणूस पण राहणार त्या संघटनेला. पण आमची अशी संघटना आहे की तालुक्यात सगळ्यात मोठी संघटना आहे शिक्षकाची, खूप मोठी संख्या आहे, दोनशे अडीचशे शिक्षक जवळजवळ या संघटनेमध्ये काम करतात. अडीचशे ते तीनशेच्या पुढे असतील, तीनशेच्या पुढे शिक्षक संघटना. तर अशी मोठी संघटना दरवर्षी शिक्षकाच्या तर आणण्यासाठी उभा राहतेच, परंतु सामाजिक कार्यक्रमसुद्धा वर्षातून दोन वेळा रक्तदान होते, बऱ्याच शाळेवर साहित्य वाटप होते संघटनेच्या माध्यमातून. आणि सकाळी कालच बोलणं झालं सरांशी माझं, की वर्धापन दिन आहे, सर सुद्धा जे नवीन संघटना आहे ऋषिकेश भारत, त्याचे तालुका अध्यक्ष आहेत, तर त्यांनी सांगितले सर आपल्या संघटनेचा वर्धापन दिन आहे का काहीतरी करू. मग ठीक आहे म्हणलं, मी केंद्रवाडीच्याच विद्यार्थ्याला साहित्य वाटप करायचं ठरवलं आणि प्रत्येकी विद्यार्थ्याला एक एक डझन वही जाईल अशा वह्या आणि वह्यासुद्धा चांगल्या प्रतीच्या. मग पुन्हा ड्रॉइंग वही आहे, त्याचं र रंग साहित्य आहे, पेन पेन आहे सोबत. हे सगळं साहित्य आज आपल्या आपण सर्वजण या ह्याच्यासाठी उपलब्ध आहे. आपल्या सर्वाच्या हस्ते हे साहित्य वाटप केलं.
ऊन यायला पाठीमागं. नाव घ्या हे काय.